नमस्कार, मी राधिका, दीपक साडी पनवेलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपला संक्रांत इव्हेंटचा दिवस चौथा. आपल्याला माहितीच आहे की आपला 1 जानेवारी ते 15 जानेवारी संक्रांत इव्हेंट चालू आहे आणि प्रत्येक कस्टमरला प्रत्येक खरेदीवरती दीपक साडीजकडून गिफ्ट मिळणार आहे. तर लवकर लवकर संक्रांतीच्या आणि लग्नसराईच्या खरेदीसाठी या आणि गिफ्ट मिळवण्याची संधी मिळवा.
फुलून आलंय अंगण, बाई झिम्यान धरलंय रिंगण. फुलून आलंय अंगण, बाई झिम्यान धरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी, माहेर वाशिन गडणी. चल ग माझ्या मैत्रिणी, माहेर वाशिन गडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी. सासुरवाशी सुन रुसून बसली कैशी. यादवराया राणी रुसून बसली कैशी. यादवराया राणी रुसून बसली कैशी. सासू गेली समजावयाला, चल चल सुनबाई माझ्या.